आज आपण पाहणार आहोत केळी पिकांचे वाण. केळी हे महाराष्ट्राचे महत्त्वाचे फळपीक आहे. विशिष्ट गोड चव आणि उत्कृष्ट आहारमूल्य असल्यामुळे केळी या पिकाला देशांतर्गत बाजारपेठेत मोठी मागणी आहे. महाराष्ट्रातूनही केळीची निर्यात वाढू लागली आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने कॅव्हेंडिश गटातील ग्रँड नाईन वाणाची लागवड केली जाते. या प्रमुख वाणांची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये पहिली आहे ग्रँड नाईन. या जातीचा घड मोठा असून या घडात सरासरी 8 ते 10 फण्या, 200 ते 220 फळे असतात. तसेच फळांची लांबी 20 ते 25 सेंटीमीटर इतकी असते. त्यामध्ये दुसरी आहे श्रीमंती. ही जात बसराईमधून निवड पद्धतीने विकसित झालेली आहे. झाडांची उंची 1.80 ते 2 मीटर इतकी असते. यांचा कालावधी 13 ते 14 महिने असून फळांची लांबी 20 ते 22 सेंटीमीटर इतकी असते. तिसरी आहे फुले प्राईड. ही जात अतिशय बुटकी असल्याने या वाणांची झाडे वाऱ्यामुळे पडत नाहीत. तसेच हा वाण बुटका असल्यामुळे लवकर काढणीस तयार होतो. घड निसवण्यास 230 दिवस तसेच घड काढणीस 320 दिवस लागतात. घड 18 ते 22 किलो वजनाचे असतात.